नमस्कार, Yogita Home Foods तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं अंडा डोसा आमलेट बघणार आहोत, बनवायला घेऊया. तर झटपट अशी होणारी रेसिपी आहे आणि खायला पण मस्त लागते. तर गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि एक चमचाभर डोश्याचं पीठ तव्यावर ओतून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि पीठ सर्व पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पीठ सर्व पसरवून घेतलेलं आहे. एक दोन मिनिट आपण असंच ठेवूया. डोश्याचं पीठ थोडंसं सुकलं की मग त्यावरती आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं जाळी आलेले आहे आपल्या डोश्याला. तर अगोदरच्या रेसिपीमध्ये तुम्हाला डोश्याचं पीठ कसं तयार करायचं हे सांगितलेलं आहे, दाखवलेलं आहे व्हिडिओ. तर आता यावरती मी एक अंड फोडणार आहे. तर अशा प्रकारे एक अंड फोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे अंड आपण डोश्यावर पसरवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण अंड डोश्यावर फोडून घेतलेलं आहे आणि सर्व आपण चारी बाजूने पसरवून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक अंडे आपण इथं फोडून घेऊन सर्व बाजूने पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही हवे तितके इथं अंड्याचा वापर करू शकताय, एक दोन तीन. तर मी इथं एकच अंड फोडून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व पसरवून झालेलं आहे आणि त्यावरती एकदम बारीक अशी शेंगदाण्याची चटणीची पावडर केलेली आहे आणि ती अंड्यावर टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे टाकलेला आहे. त्यावरतीच बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तसंच यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊन आपण खालची बाजू मस्त असं भाजून घेऊया. तर आपण सर्व कांदा, टोमॅटो, कोथिंबीर डोश्यावर टाकून घेतलेली आहे आणि मस्त कडाने तेल सोडून घेऊया, जेणेकरून आपला डोसा खालच्या बाजूने मस्त असं छान भाजल. तर अशा प्रकारे ब्रशच्या साहाय्याने पण आपण डोशाला कडाने तेल लावून घेतलेलं आहे. एक दोन चार मिनिट आपण असंच तव्यावरती हा डोसा ठेवून घेऊया आणि डोसा पलटायची गडबड करायची नाही. डोसा तर लगेच उचलला तर तो डोसा तुटतो, तर त्यामुळे पलटायची गडबड करायची नाही, असंच खालची बाजूने भाजून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता अलगद असा आपला डोसा उचलला जातोय. आणि डोसा करताना गॅस एकदम मोठाच ठेवायचा आणि पटकन पीठ पसरवून घ्यायचं. तर एकदम अशी आपली खालची बाजू छान भाजून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय आपण पलटून घेतलेला आहे. मस्त असं सोनेरी रंगावर आपला इथं डोसा भाजून झालेला आहे. तर लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी आवडीनं खातील असा आपला इथं डोसा झटपट तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय.
डोशासोबत खायला आपण पिवळा बटाटा नेहमी करतो, पण आगळ्या वेगळ्या पद्धतीने इथे आपण डोशावरती अंड फोडून घेऊन मस्त असा अंडा डोसा आमलेट तयार केलेला आहे, काढून घेतलेला आहे. तर दुसरा एक तुम्हाला ऑमलेट करून दाखवते. तर तव्यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि तवा पुसून घ्यायचा. तवा पुसून झाले की त्यावरती परत एकदा एक चमचा डोश्याचं पीठ ओतून घ्यायचं आणि पसरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे एक चमचाभर पीठ आपण पूर्ण तव्यावर पसरवून घेतलेलं आहे. तर एकदम आपला डोसा अजिबात इथं तुटलेला नाही, तुम्ही बघू शकताय. तर डोसा करताना गॅस मोठाच ठेवायचा. तरी ते आपण ब्रशने थोडंसं तेल लावून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पीठ सुकलं की तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून घेतलं की यावरती परत एकदा अंडी फोडून घेऊया. तर तुम्ही हवं तितक्या अंड्याचा वापर करू शकताय. मी तर एकच अंडी फोडलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि मगासारखा आपण अशाच प्रकारे हे अंडा आपण पूर्ण डोशाला लावून घेऊया आणि मस्त असं खालची बाजू मस्त भाजेपर्यंत आपण इथं डोसा पलटायची गडबड करायचं नाही. तर सर्व अंडा आपण डोशावरती लावून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व अंडी आपण डोशाला लावून घेतलेली आहे, पसरवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण यावरती शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. तुम्ही हवं हवं तरी इथं तुम्ही शेजवान चटणी, टोमॅटो सॉस, टोमॅटोची चटणी लावून घेऊ शकताय. तर मी इथं फक्त शेंगदाण्याची चटणी टाकून घेतलेली आहे आणि यावरती कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून असं सर्व पसरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यावरती अजून काही ॲड करू शकताय. तर मी इतकंच कांदा टोमॅटो घालून हा डोसा बनवलेला आहे. तर कडाने तेल सोडलेलं आहे आणि खालची बाजू मस्त असं भाजून घेऊया. तर एकदम मस्त असा आपला इथं अंडा ऑमलेट डोसा दिसतोय आणि छान असं तयार पण झालेला आहे. तर असंच गॅसवरती एक दोन तीन मिनिट ठेवलं ना मग अलगद असा आपला डोसा उचलून निघतो. तुम्ही बघू शकताय अजिबात तव्याला चिकटत नाही आणि मस्त असं भाजून तयार होतो. तर डोसा टाकल्या टाकल्या डोसा पलटायची गडबड, उचलायची गडबड करायची नाही. एकदम शांतपणे दोन तीन मिनिट खालची बाजू छान फ्राय झाली कीच मग आपलं हा डोसा पलटायचा. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा खरपूस इथं आपला डोसा भाजून तयार झालेला आहे.
तर छोट्या भुकेसाठी पण झटपट होणारी ही रेसिपी आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे बाकीचे डोसे पण आपण तयार करून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, बनवून बघा. धन्यवाद.